आंबेगाव हिंदकेसरी नाजूक ग्रुप कळंबे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7व्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. अथर्व ड्रायव्हर आंबेगाव नाजूक ग्रुप कळंबे यांचा नाजूक पाहिला. आणि जोडीला पैलवान अजिंक्य दादा विशाल पटकळ बोरगड आणि बादल फॅन्स क्लब सुरूर यांच्या ठिकाणी भारत पाहिला. भारत आणि नाजूक आजच्या पुणे जिल्हा केसरी मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले. भव्य आणि दिव्य असा पुणे जिल्हा केसरी मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मान पटकवली गाडी तास क्रमांक 7 मधून पळाली काळ भैरवनाथ आकाश शेठ खाडे वेळू या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. काळ भैरवनाथ आकाश शेठ खाडे वेळू यांच्या नावावरती नसीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली. मुकाई माता प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडक वाचला. पैलवान निखिल शेठ कोरडे, पैलवान प्रवीण शेठ बसोडकर यांचा उजवीला बुलेट पालांचा दिला संस्कृत तुकाराम आगलावे, आगलावे परिवार वेळी देवाचे यांच्या ठिकाणी गणाभाऊ पाहिला. गणाभाऊ आणि बुलेट आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील पुणे जिल्हा केसरी मैदानातील 6 नंबरचे मानकरी. सुंदर असा मैदान संपन्न झालं. पुणे जिल्हा केसरी मैदान आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 1 मधून पाहिली गाडी गणेश सागर शेलार भोगाव, ओमकार अरुण तळेकर हिंग या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. गणेश सागर शेलार भोगाव, ओमकार अरुण तळेकर यांच्या नावावरती नसीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली. आद्विक दादा निखिल शेठ पवार आज त्याचा वाढदिवस आहे आणि बैल फायनलला पात्र ठरला. स्वप्नील शेठ पवार न्यू कोपरे अपशिंगे, अमोल शेठ पवार सानवी निखिल पवार हार वैद्य यांच्या ठिकाणी गुरुबाई पाल आणि तरीला सोमनाथ सखाराम मोकर धनकवडी, कार्तिक महेंद्र मोकर धनकवडी, आदित्य शेलार ऋषी शेठ शेलार यांचा पुष्पाबाई पुष्पा आणि गुरु आजच्या पुणे जिल्हा केसरी मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले. भव्य दिव्य असं पुणे जिल्हा केसरी मैदान संपन्न झाला. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 5 मधून पळणारी बाल श्रीनाथ प्रसन्न मुकुंद शेठ कोंडाळकर विशाल फौजी हिंगणगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. स्वराज इंडस्ट्रीज वडवाडी भोर पैलवान मुकुंद शेठ कोंडाळकर यांचा संग्राम पाल आणि दिला छोटा सर्जा सोन्या फॅन्स क्लब बनवडीकरांचा सोन्या. सोन्या आणि संग्राम आजच्या पुणे जिल्हा केसरी मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले. भव्य दिव्य असं पुणे जिल्हा केसरी मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 3 मधून पळणारी मोर्या प्रसन्न सिया सुनेश द्वारकर दरेवाडी काव्या राहुल जगदाळे मोरगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. मोर्या प्रसन्न समेश शेठ वाडकर दरेवाडी अजित शेठ जगदाळे मोरगाव यांच्या ठिकाणी भोळा शंकर पाला आणि जोडीला काकासाहेब कटके अजय पाटील भोपर नागुडावर येलारी आणि विजयभाई मदने फलटण यांचा राणा पाला. राणा आणि भोळा शंकर आजच्या पुणे जिल्हा केसरी मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले. भव्य दिव्य असं मैदान संपन्न होतं. आजच्या मैदानातील 2 गाड्यांमध्ये अटीतटीची लढत झाली. पुणे जिल्हा केसरी मैदानातील 2 नंबरचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 2 मधून पळणारी नाचा प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. नाचा वर्षून अमोल शेठ धुमाळ सुसगाव, आर्नल शेठ साळुंके सुसगाव आणि सचिन शेठ घरात कडाव यांच्या ठिकाणी दशम हिंद केसरी bakasur पाहिला. आणि त्यातला या संदीपक आरपळे फुरसुंगी यांचा गुरुबाई गुरु आणि बक्याडान आजच्या भव्य दिव्य अशा पुणे जिल्हे केसरी मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले. भव्य दिव्य असं मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी पटकवलेली गाडी तास क्रमांक 4 मधून पळगाडी राजनंदन नंदुबाई सागरे गराडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली राजनंदन नंदुबाई सागरे गराडे, गोट्या पैलवान माऊली यांच्या ठिकाणी बजरंग पाला आणि गदडीला कैलासाचे मदन विष्णू मडवी, सिद्धी कुरवली आणि जीवा टॅलेंट ग्रुप क्षेत्र माऊली यांचा पक्षा पाला. पक्ष आणि बजरंगाच्या भव्य दिव्य अशा पुणे जिल्हा केसरी मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले. विजयी सर्व सातही बैलगाडी मालकांचं, सहभागी बैलगाडी मालकांच्या चाहत्यांचं, समस्त ग्रामस्थ आयोजक कोंढणपूर गराडे यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. चला या सातव्या बैलगाडी मालक क्रमांकाचे बैलगाडी मालक बक्षीस गेला. या ठिकाणी सुनील शेठ जगदाळे सरपंच, त्याचबरोबर या ठिकाणी बाळासाहेब दूरकर यांच्या ठिकाणी आगमन झालं. यांच्या ठिकाणी आजच्या मैदानासाठी चतुर्थ आणि पंचम क्रमांकाचं बक्षीस त्यांनी दिलं. त्यांच्या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. त्याबरोबर नितीन दादा वाघ यांनी आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचं बक्षीस दिलं. या सर्व बक्षीसदात्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे. सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली बैलगाडी मालक नाथसाहेब प्रसन्न अथरोडावर आंबेगाव या बक्षीस.